Panvel सह राज्याच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Panvel Affairs ला.
तेवढं आम्ही काय करणार आहे मग गरीब लोक?
हर वेळी आमच्या तलोजालाच कशा टार्गेट बनवतात?
यांचा मीटर घोर धाव करतो.
परीक्षा काळातच घरात वीज नसल्याने तळोजावासीय हैराण झालेत. वीज महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी वाढीव वीज मीटर लावल्याने चुकीची बिलं पाठवल्याचा आरोप ग्रामस्थ करत आहेत. मुस्लिम बहुल वस्ती असलेल्या तळोजा गावातील ग्रामस्थांनी आमच्यावर अन्याय होत असल्याचा आक्रोश केला आहे. वाढीव वीज बिले महावितरण कंपनीने पाठवायची आणि चुकीची दुरुस्ती करण्यापूर्वी वीज खंडित करायची असा गैरकारभार सुरू असल्याचे ग्रामस्थांचे मत आहे. याच गावात सुमारे 200हून अधिक मुले मुली 10वी 12वीच्या परीक्षेची तयारी करत आहेत. याच परीक्षा काळात वीज खंडित झाल्याने विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. याबाबत महावितरणच्या अधिकाऱ्यांनी मात्र कारवाई कायदेशीर असल्याचे याआधी स्पष्टीकरण दिले आहे. वीज बिले न भरल्याने महावितरण कंपनीने वीज प्रवाह खंडित करण्याची मोहीम हाती घेतल्याचे सांगितलं आहे.
मार्च एंडिंगची जी प्रक्रिया आहे त्याच्यात जे काही थकबाकी धारकांची नावं आहेत त्यांच्या डिस्कनेक्शनची ड्राईव्ह सध्या आपण चालू केलेली आहे. त्याच्यात 109 नावं आहेत ईडी बिलिंगच्या लिस्टमध्ये, त्याचे 12 लाख 17 लाख रुपये जवळपास आहे. मिनिमम 2 मंथ्स अँड अबोव्ह, 2 महिन्यापासून ज्यांनी पेमेंट नाही केलेले त्यांची नावं. पैसे लोक भरतायत, माणसं गेले पोहोचले, तिथे गेल्यानंतर लोक पैसे भरतायत आणि त्यांचे रिकनेक्शन भरून सप्लाय पण रिस्टोर केलेला आहे. मॅक्सिमम निवासी आहेत सर.
आता मी सीबीने कारवाई चालवली आहे. केबल चेंज करायची, तारी चेंज करायच्या, मीटर चेंज करायचे, या विरोध आम्हाला कुठला विरोध नाही. फक्त आम्हाला विरोध एकच आहे की यांनी जे नवीन मीटर बसवलेले आहेत, हे नवीन मीटर जबरदस्तीने बसवतात, त्याच्याशिवाय यांचा मीटर घोर धाव करतो.
आम्ही इथूनचे स्थानिक लोक असताना आम्हाला ह्यो त्रास किती झेलायचा हो? हर वेळी आमच्या तलोजालाच कशा टार्गेट बनवतात? जे मीटर सिस्टीमची चालेल तर आम्ही बिल तर भरणार आहोत. आम्हाला बिल एवढा भरायला का आम्ही भरतो बिल, बाकी मीटर कुठले दिले ना मला, याचा आम्हाला सोल्युशन पाहिजे. मीटर
आम्हाला सोसायटी आम्हाला सिटी मीटर आम्ही सिटी मीटरच्या प्रमाणे बिल भरू. आम्ही सिटीला एवढा बिल नाही आणि हे काय गरीब गावात राहणारे यांना एवढा बिल, म्हणजे आम्ही काय करायचं?
बिलकुल पाठपुरावा सतत करणार आणि या संदर्भात 3-4 दिवसात आमचे वरिष्ठ आमदार साहेब येणार आहेत आणि यांच्याकडे आम्ही तक्रार करणार आणि तिथे आम्ही हल्लाबोल करणार MSEB कडे.